काय काय कुठं चालली?
काकी कॉलेजला चालले.
कॉलेजला चालली? बस झालं ना कॉलेज, कवर जाते कॉलेजला आता?
अहो काकी आज पेपर आहेत आले चार पाच दिवसावर.
हा अगं काय पेपर बिपर काय नाही करायचे, तू कॉलेजला बिलेजला कुठं जायचं नाही अजिबात.
अहो काकी इतके दिवस गेले, जाऊ दे ना आता दोन दिवसावर पेपर आल्यात.
आता इतके दिवस गेली ना ते बस झालं. दाखवते दप्तर. अजिबात तू कॉलेज आणि विलेज बास तू करायचं नाही काय नाही. घरचे काम कोण करीन? हा जाते निघते कॉलेजला.
अहो जाऊ दे ना आता पेपर आले थोड्या दिवसावर.
कॉलेज बंद तुझं. तुझे आई बापा गेले आमच्या जवळ सांभाळायला टाकून, दोन्ही मरून गेले. तुला सांभाळून एवढी मोठी केली, आता बाद झालं. आता कॉलेज नाही, परीक्षा नाही, काय नाही.
ऐ, अरे ते याची ट्रॅक्टरची चावी दे ना, घरातच राहिली.
तुमचं एक मध्येच काय ट्रॅक्टरची चावी घेऊन then हे then.
का काय झालं? आणि ही कुठं चालली?
कॉलेज
ती चालली होती कॉलेजला.
ऐ, ते कॉलेज विलेज बास झालं आता, घरातली कामं शिका आणि कवर शिकायचंय कॉलेज विलेज. आणि काय नाटक आहे ग तुझी?
काका जाऊ दे ना आता पेपर आलेत दोन चार दिवसावर.
तुला नाही म्हणलेलं कळतं का? जाऊ दे ना काय.
सांगा ना काकीला.
हे बघ,
आता इतके दिवस शिकले, आता थोड्यासाठी मला माझ्या स्वतःच्या पायावर उभं राहायचंय.
नाही नाही थोडं थोडं म्हणता म्हणता आता वीस वर्षाच झाली तू. हे वास झालं शिकायचं आता. नाही उद्या काय झालं नाही झालं तर काय करायचं? लोक आम्हाला नावं ठेवते.
होईल ना काका, जाऊ दे ना, पण आता माझ्या मैत्रिणी पण जातात.
अरे मैत्रिणीचं वेगळं आहे, मैत्रिणीच्याच घरात पैशाचं झाड आहे. आपलं काय आहे? आपली परिस्थिती नाही एवढी, तेव्हा घरातली कामं करा आता.
माझी लय शिकायची इच्छा आहे काका.
शिकायची इच्छा आहे ना, मग लग्नानंतर शिकायचं. काका मोकळा नाही आता पोसत बसायला.
काका जाऊ दे ना, जर माझ्या आई वडीलच असते तर त्यांनी लावलं असतं ना मला. आता तुम्हीच आहेत मला, दुसरं कुणी नाही.
आई वडील असते तर मग एवढी हाऊस होती तर आई बापाला सांगायचं ना तुझ्या, थांबा थोडं दिवस शिकवा आम्हाला. ते गेलं निघून वर आणि आमच्या डोक्याला ताप ठेवला इथे.
असं का बोलता काका, आता त्यांच्या जागेवर तर तुम्हीच आहेत ना.
त्यांच्या जागेवर तुम्ही म्हणजे अरे मी माझ्या पोरांचं बघायचं का तुझं बघत बसायचं आता? जेवढं जमन माझ्याच्यानी तेवढं केलंय. आता जावा घरात, आता सांगितलेलं ऐका, नाही तर कॉलेजमध्ये येऊन फटकवीत आणीन तुला घरी. काय
आणि तुला एकदा सांगितलेलं समजत नाही का ग? नाही म्हणलेलं कळत नाही? नाही जायचं तर नाही जायचं, तरी पण जाती.
सांगा ना काका, काकीला जाऊ द्या ना.
हा
ए तू तुझ्या भाषेत सांगती का मी कान फडू हिला डायरेक्ट?
मग आता तिला किती वेळ तेच सांगू राहिले ना, तरी ते तिचं तेच चाललंय.
ए चलात निघ
हो घरात.
निघ चल.
हे काय डोक्याला ताण आहे.
आणि हा रात्री बोललो होतो ना तुला,
हम्म
हिच्यासाठी स्थळ बघितले मी.
हा
चांगली मजबूत पार्टी आहे. त्यांची फक्त काय अपेक्षा आहे, मुलगी चांगली पाहिजे.
मग चांगली आहे ना ती, तिला काय मग हं.
हा मग बस. काय लग्नाचा खर्च तर नाहीच, उलट तेच आपल्याला पैसे देतात.
हा मग तर चांगलं आहे.
हा तेव्हा आता हिच्यावर लक्ष ठेवू.
हा
आज येते ती माणसं काय दाखवा दाखवी असं घेऊ दाखवून आणि देऊ कटून हिला.
तुम्ही त्याची काळजीच करू नका, तिला मी लगेच कोंडूनच ठेवते, कुठं जाऊन देत नाही तिला मी.
तेवढंच पाच दहा लाख होते ना आपल्याला.
हा तुम्ही तिकडं पार्टीला फोन करा तवर.
हा आणि हा माणसात काय सांगायचं, आम्ही पाच लाख कर्ज काढून लग्न लावलंय तिचं.
आता मी तर आहे ना चार बाया संग बोंबलायला.
हा हा इवळायचं माणसांना सांगायचं कर्ज झालंय, खर्च झालाय, काय करावं, सोनं कुठून करावं, कळलं का?
मग बरं बरं जा तुम्ही बघा.
जावा.
हा
नमस्कार.
नमस्ते नमस्ते,
या या.
राम राम.
नमस्कार. काय कस काय बरं?
एकदम मजेत. ए ये रे, उतर लवकर.
या ताई या.
घरीच आहे ना?
हा हा घरीच या.
चला.
बसा ताई, बसा तिकडे.
पोरीचं आपलं ठरलंय तसं लक्षात आहे ना?
हा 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 काही अडचण नाही, त्याची काळजीच करू नका.
हा हाय.
नंतर जाऊन त्रास नको व्हायला.
त्रास कशाचं काय होतंय तिला तरी कोण आहे आमच्याशिवाय? तिला नाही आय बाप भाऊ कुणी, आम्हीच आहेत हाय कोणते.
आणि तुम्ही करून घेता हीच लय मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी.
हा
पण ते पैशाचं
पैसे आणल्यात, पैशाची काळजी नका करू. पोरीला आणा. हे बघा पैसे.
हा ते आणा आधी.
तशी आमची इच्छाच नव्हती बरं का अजिबात पैसे घ्यायची, पण कर्जाचं काम आहे म्हणून आलं.
हा ते दिसतंय, तोंडावून दिसतंय.
पैसेच नाही, दागिने पण येतो.
हा
आता कशाला. बरं पोरीला बोलू का मी?
या दागिने कसं आहे? हा ते तर पडलं, तुमचं काय जाणार होतं ते. आधी पोरगी पोरगी येऊ द्या आधी.
पोरीला घेऊन ये जा. काय बघत बसली तू? बाकी चहा पाणी काय?
चहा पाणी करू आधी, पोरीला ते येऊ द्या. ह्यो पोरगा,
वा छान.
बघा.
वा वा, छान आहे ना?
छान आहे.
जमन ना? ठीक आहे, जरा बघून घे.
हा
कोणीच म्हणजे अगं लय मोठी माणसं आहे, तुझ्यासाठी स्थळ आणले आपण.
अगं स्थळ आहे तुझ्यासाठी.
मला नाही लग्न करायचं.
नाही करायचं.
लग्न नाही करायचं? तुम्ही कानावर घातलं नव्हतं तिच्या?
हा हा सांगितलंय तिला, ते बा ते मुलगा आहे आणि चांगल्या घरातले. बघ
नाही नाही मला नाही लग्न बिग्न करायचं.
मग हे काल घेऊन आलोय आम्ही एवढं?
आम्ही एवढं तयार आहे, ते सगळं कशाला आणलंय मग?
ठीक आहे बस, लग्न नाही करायचं म्हणजे काय?
नाही काकी, मला नाही लग्न करायचं.
अगं काही काय बोलती तू, गप जरा, सांगितलं तेवढं कर.
होय नसन ते आपलं काय वायाला घालायचं काय सगळं?
मग
चला आपलं मग.
नाही नाही तसं नाही, आता लेकरूच आहे ते, काय लय मोठे का सांगितलं.
अहो ताई तुम्ही समजून घ्या जरा.
हा ते द्या इकडं तवर.
नाही काय माहितीये का,
ते तुम्ही आधी तिची समजूत काढा, द्या इकडे नका करू.
नाही नाही मला लग्न बिग्न काय नाही करायचं.
मग समजूत तर काढितो.
मला तर आधी काय माहित पण नव्हतं काकी, आधी सांगायचं तरी काका हे काय आहे?
अगं सांगून जमत असतात का असल्या गोष्टी? हा
असलं पण माझी विचारपूस केली पाहिजे ना डायरेक्ट तुम्ही.
तुला सकाळी सांगितलं
म्हणजे आता हिच्या मना होणार आहे का सगळी हिची विचारपूस करायला?
नाही होत तसं, तुम्ही कशाला एवढे
तुझ्या तुझ्या मना होणार आहे का आता?
माझ्या मनावर नाही पण लाईफ मला अख्खे आयुष्य काढायचंय माझं. कसं व्हायचं माझं?
पोरीला शिकवलेलं दिसते तुम्ही जरा. हा,
अहो तसलं काय नाही पाहुणं, आमच्या जीव आहे तेवढा तिचा, म्हणून नको म्हणती ती.
पुस्तकी ज्ञानातल्या पोरी ना जास्त डोकं चालवत्यात, जरा आकली जास्त वापरत्यात, त्याच्यामुळं पोरी शिकवायच्या नसत्यात, कळलं का?
अगं त्यांनी दागिने त्यांनी करून आणलेत, बॅग भरून पैसे आणलेत लग्नाला तुझ्या.
म्हणजे तुम्ही मला काय विकायचा प्रयत्न करतात काय?
अगं विकतो आता, तुला विकतो ना का? इतक्या मुलांची मोठी केली तर ते तुझ्यासाठीच आणलंय.
जरा हे बघा,
नाही, मला नाही लग्न करायचं.
नाही करायचं म्हणजे
काका, मला लग्न नाही करायचं.
द्या इकडं ते.
कोण म्हणलं तुला? कान फाडीन इथं. हे घ्या.
चल
ओ सोडा, मला नाही लग्न बिग्न करायचं.
सोडा बिडा
सोडा.
सोडा म्हणजे काय?
सोडा बिडा काय? आम्ही काय इथं चिचुके मोजायला नाही
नाही नाही,
चल ए टोन घ्या वरतीला.
आलेलो.
ओ मला नाही यायचं, सोडा मला.
नाही यायचं म्हणजे यावं लागतं.
मला नाही यायचं. यांना सांगा ना.
नाही यायचं.
एक मिनिट एक मिनिट,
मामा, हे बघा बरं काय चाललंय.
काय आहे? हा काय मामा मामा आहे मी तिचा, तुम्ही ती नाही म्हणती, कुठं चाललेली तिला?
तुम्ही कोण आले मध्येच? हो कोण आहे तुम्ही? ओ तुम्ही तर म्हणले होते ना कोण नाही, आम्ही दोघं सोडून.
अहो ह्याचा काय संबंध आहे? याचं ना काय ऐकू तुम्ही?
मग
संबंध नाही तुला माहित नाही मी कोण आहे?
नाही नाही मग आम्ही कोण आहे?
हा चुलताय ना, मग चुलता सांभाळायसारखं होतं ना.
आम्ही भूत आहेत का?
त्यांची जमीन सांभाळता म्हणलं, पोरगी सांभाळायला काय अडचण होती? मी बाहेर होतो ना, तुम्हाला सांभाळता येत नाही सांगायचं एका गोडीत.
मग आम्ही लग्न लावून देतोय आम्ही तिचं.
कोणाचं?
तिचं
तिचं वय तरी पूर्ण आहे का? ती आत्ताशी सोळा वर्षाची, तिचं अठरा तरी पूर्ण आहे का? हा आणि तू ही पैसे ही काय आहे? तुम्ही दिले का?
आम्ही दिले पोरीच्या बदल्यात ते
इकली लाज आहेत का मला?
इकली कशाची? त्यां-
हा इकली ना काय काय
त्यांनी सांगितलं तिच्या मागं पुढं कोण नाही, आम्हीच दोघं आहे, मग थोडं द्यावं लागेल तुम्हाला.
सांभाळायला खर्च देऊन टाका म्हणले.
दाजी लय चुकीच केलंय बरं का तुम्ही.
काय चुकीचं केलं मी?
हे
हा
पैशा परस्पर पोरगी इकित आहे तुम्ही.
तुमचं तुमचं आज
ते आमची पोरगी आम्ही बघून घेऊ काय करायचं ती.
कोणाची पोरगी? कोणाची पोरगी? तुला लग्न करायचंय आणि तिला वय आहे
नाही करायचं.
आणि आजपर्यंत कोणी सांभाळलं? आजपर्यंत कुठे गेलते तुम्ही?
आणि त्यांची जमीन खाल्ली ती काय तू फुकट नाही सांभाळलं तुम्ही? जमीन कोणी सांभाळली का? कोणी खाल्लं त्यातून?
मग तिला बी सांभाळी ना आम्ही ना, आता एवढं थाटामाटात लग्न करून देतोय.
तिचे आई बाप ऍक्सिडेंट मध्ये गेले म्हणून तुम्ही लगेच तिला विकणार का? हा
हे तुमचं तुमचं आधी घरातच फिक्स नव्हतं, आम्हाला कशाला इकडे बोलवलं मग तमाशा करायला?
हे बघा पोलीस बोलिले मी इथं तुम्हाला, मग तुम्ही ठरवा तुम्हाला घेऊन जायचं गोडी गोडीत का काय करायचंय?
आमचा क- अहो आमचा काय संबंध? आम्हाला जे सांगितलं आम्ही ते केलं.
तुम्ही काय बोलायचे ना त्यांना बोला.
ते तुमचं तुम्ही ठरवायचं ना आधी, ते आमचं द्या इकडं.
हो
पैशा पुरी विकत घेता काय तुम्ही?
आम्ही नाही विकत घे.
आम्ही विकत, तुम्ही काय इकिता,
कोण
तुम्हाला तुमच्या घरात
तुम्ही काय इकिता?
आता आम्हाला माहित नाही, आता आमच्याच माणसाचं चुकलेलं आहे ना, त्याला आता पोलीस बोलिले मग कळन त्याला.
बोलता येत नाही का? मग तुमच्या माणसावर रुबाब करा, आमच्यावर काय संबंध रुबाब करायचं तुमचा?
वडीत चाललेली काय ती.
मग ते म्हणले होते जा घेऊन म्हणून.
हो कधीतरी जरा न्यारा जरा
ए बस झालं तुमचे नाटक आता, एवढी एकच एक काय माझ्यासाठी.
तुम्हाला ना पोलिसांना फोन
चला दुसरी बघू.
चला हो.
केल्याशिवाय कळायचं नाही, तुम्ही निघा.
तुला सांगतो भाऊ.
काय हा
मामा लय त्रास देतात हे मला, रोज काम धंदे करायला लावतात. काकी तू मारते मला. मला नाही राहायचं यांच्यापाशी.
मी तुलाच न्यायला आलतो, पण बघाय आलो म्हटलं मी आता तर तुम्ही ही चाललेलं इकिल इक परत कुठं बघायची होती, कुठं शोधायची होती आम्ही? हा
रोज त्रास देतात मला हे, शाळेत पण जाऊ देणार.
तुझी बॅग घे, तुझी बॅग घे, इथं कपडे फिपडे काय असतील ती घे, नाही तर चल तसंच आपण सगळं घेऊ, बघू यांच्याकडं.
तुम्ही ऐकले
यांना काहीच ठेवायचं नाही, तुम्ही त्या लायकीचे नाहीत. तुम्हाला गोडी गोडी तिची आता त्या तिची जमीन फिमीन सगळं तिच्या नावावर नाही करायला तिथून पुढं मग मी बी बघतो कोण आहे ती. चल आपलं, तुम्हाला गोडीत नाही खाता आलं.
आता
आता काय हिचा मामा ऐन टायमाला कुठून टपकला काय माहिती.
हा ना, आता ते वावर गेलं आणि हे पैसे गेले.
आता यांनी भलतं कुटाणा नको कराय म्हणजे झालं.
हा ना, ते इकत इकतच म्हणतात नुसते. अवघडच झाला.
जात पळ.
साऱ्या गावात नाही चर्चा करावी यांनी.
ह्या आईला.